अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी माघ कृष्ण प्रतिपदा म्हणजेच श्री गुरुप्रतिपदा आहे. हा दिवस दत्त संप्रदायातील सर्वात मोठा आणि पवित्र सण मानला जातो. याच दिवशी भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका ठेवून ते श्री शैल्यागमन केले होतं. अनेकदा आपल्याला गाणगापूरला जाणं शक्य नसतं, पण स्वामी म्हणतात, मी गेलो असे म्हणू नका, मी गाणगापुरातच आहे. मग घरी राहून महाराजांची कृपादृष्टी कशी मिळवायची, चला तर पाहूया आजच्या या खास व्हिडिओमध्ये. माघ कृष्ण प्रतिपदेला गुरुप्रतिपदा असं म्हटलं जातं. यंदा दोन फेब्रुवारी रोजी म्हणजे सोमवारी गुरुप्रतिपदा साजरी केली जाणार आहे. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला श्री गुरुप्रतिपदा हा खूप वैशिष्ट्यपूर्ण उत्सव आहे. याच पुण्यवान तिथीला अनेक उत्सव असतात. अशा संयोगांमुळे श्री गुरुप्रतिपदा हा फार विशेष पुण्यतिथी असून सर्वच गुरु संप्रदायामध्ये मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. आजच्या तिथीला भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गम पादुका स्थापन करून शैल्यगमन केलं, म्हणून हा उत्सव गाणगापूरला खूप भव्य दिव्य स्वरूपात साजरा होतो. हा दिवस श्री श्री क्षेत्र गाणगापूर येथे फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. आता त्याच निर्गुण पादुकांचे दर्शन घेण्यासाठी भक्त गाणगापूरला येत असतात. पण बऱ्याच जणांना गुरुप्रतिपदेला श्री क्षेत्र गाणगापूर येथे जाणं शक्य नसतं, म्हणून गुरुप्रतिपदेच्या निमित्तानं अगदी घर बसल्या छोटीशी गुरुसेवा तुम्ही करू शकता. यामुळे श्री दत्तगुरू, श्री स्वामी समर्थ आणि श्री नरसिंह सरस्वती महाराज यांची कृपादृष्टी आपल्यावर नक्कीच राहील, यात काही संशय नाही. आता दोन फेब्रुवारी सोमवार रोजी गुरुप्रतिपदा आहे. या तिथीला स्नान वगैरे करून नंतर हातात पाणी आणि तांदूळ घेऊन व्रतोपासनेचा संकल्प करावा. घरातील स्वच्छ ठिकाणी लाल कपड्यावर श्री दत्तांची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावं. आपल्याकडे श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याचीही पूजा करावी. सर्वप्रथम फुले आणि हार अर्पण करावे. कुंकू लावून तिलक लावून शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यानंतर हातात फुलं घेऊन श्री दत्तांचा नामजप करावा आणि फुलं भगवान दत्तांना अर्पण करावीत. आजच्या या दिवसाची सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे श्री गुरुचरित्रातील बा बावन्नाव्या अध्यायाचे पठण. या अध्यायात महाराजांच्या गुप्त होण्याचा, आणि शिष्यांना मिळालेल्या प्रसाद फुलांचा अतिशय भावूक प्रसंग आहे. असं म्हणतात की या दिवशी बावन्नाव्या अध्यायाचे वाचन केल्यास संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचे पुण्य लाभते. ज्यांना पूर्ण अध्याय वाचणं शक्य नाही त्यांनी किमान श्रवण तरी नक्की करावं. या दिवशी पठण झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर सर्वात शेवटी सद्गुरुवंदन आवर्जून म्हणावं. यावेळी म्हणावं, ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद्गुरू तुझे पाय दोन्ही. कारण महाराज हे साध साध्या भक्तीनेही प्रसन्न होतात. फक्त मनात श्रद्धा आणि भाव ठेवावा. तर अशा प्रकारे आपण गुरु प्रतिपदेच्या दिवशी घरीच राहून ही छोटीशी पण प्रभावी सेवा नक्कीच करू शकता. तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर श्री गुरूंची कृपादृष्टी सदैव राहील. या दिवशी अगदीच काही जमलं नाही तर श्री दत्तगुरूंचे नामस्मरण, श्री स्वामी समर्थ यांच्या मंत्राचा जप आणि गुरुचरित्रातील बावन्नाव्या अध्यायाचे पठण आवर्जून करावं. यामुळे आपल्या सेवेचं, श्रद्धेचं, उपासनेचं संपूर्ण प्रभावी फळ मिळतं आणि संपूर्ण गुरुचरित्र पारायण करण्याचं पुण्यसुद्धा लाभतं असं सांगितलं जातं. आणि असे बऱ्याच जणांचे अनुभव. आता बावन्नाव्या अध्यायात काय सांगितले तर शिष्यांना प्रसाद पुष्पांची प्राप्ती कशी होते हे सांगण्यात आले. तर मंडळी, शेवटी एकच लक्षात ठेवा, हे अत्यंत भक्तवत्सल आणि भक्ताभिमानी आहेत. त्यांना सोने चांदीचे दागिने किंवा खूप मोठा डामडोला नको असतो. त्यांना हवी असते ती केवळ तुमची निस्सीम श्रद्धा. भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामींनी बावन्नाव्या अध्यायात स्पष्टपणे सांगितलंय की मी गेलो असे समजू नका, मी भक्तांच्या घरीही मीही राहतो असं समजा. त्यामुळे तुमची ही तोडकी मोडकी सेवा, एखादे फूल किंवा अगदी डोळ्यातील दोन थेंब पाणी हे सुद्धा ते अतिप्रेमाने स्वीकारतात. श्रद्धेने दिलेली एक हाक ही हजारो मित्रांपेक्षा शक्तिशाली असते. या मंगलप्रसंगी गुरुप्रतिपदेला आपल्या घरात सुख, शांती आणि समाधान नांदावं यासाठी तुम्ही हा विशेष उपाय नक्की करून पहा. गुरुप्रतिपदेच्या दिवशी श्री दत्तगुरूंना किंवा स्वामींना दोन पिवळी फुलं आवर्जून अर्पण करा. त्यातील एक फूल पूजा झाल्यावर प्रसाद म्हणून आपल्या तिजोरीत किंवा पाकिटात ठेवा. यामुळे वर्षभर भरभराट राहण्यास मदत मिळते. शिवाय गाणगापुरात माधुकरीला खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला गाणगापूरला जाता आलं नाही तर आजच्या दिवशी घरी बनवलेल्या अन्नाचा काही भाग एका गरजू व्यक्तीला किंवा गायीला नक्की द्या. हे प्रत्यक्ष श्री गुरूंना अन्न दिल्यासमान आहे.
एवढंच नाही तर संध्याकाळी घराच्या मुख्य उंबऱ्यावर हळद कुंकू वाहून एक तुपाचा दिवा लावावा. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होऊन महाराजांचे चैतन्य घरात प्रवेश करते असेही मानले जाते. शिवाय आजच्या दिवशी जमेल तेवढा वेळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा मानस जप करा किंवा आपण श्री गुरु दत्तात्रेयांचे मंत्राचा जप करू शकता. काम करतानाही मनात महाराजांचे स्मरण असू द्या, हीच सर्वात मोठी सेवा आहे. तर येणाऱ्या दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला ही साधी पण प्रभावी सेवा करायला विसरू नका. तुमच्या मनातील सर्व सात्विक इच्छा श्री गुरु नक्कीच पूर्ण करतील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा स्वामींचा शब्द सदैव आठवणीत ठेवा. तुम्हा सर्वांना श्री गुरु प्रतिपदेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जाता जाता कमेंटमध्ये आपल्या लाडक्या स्वामींचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. तुम्ही गुरुप्रतिपदेच्या दिवशी काय विशेष करता हेही कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओजसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आजच्या व्हिडिओमध्ये गुरुप्रतिपदेला दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची किंवा नरसिंह सरस्वती महाराजांच्या कोणत्या सेवा करायला हव्यात या गोष्टींची सगळी माहिती आपण पाहिलेली आहे. यासाठीचा गुरुचरित्राचा एक्कावन्नावा अध्याय आणि बारा बावन्नावा अध्याय हे दोन्ही अध्याय मी आपल्या चॅनेलवरती अपलोड करते आहे. तर ज्यांना वाचणं शक्य नाही तर त्यांनी ते अध्याय नक्की श्रवण करा. फक्त हे अध्याय श्रवण केल्यानेही संपूर्ण गुरुचरित्र केल्याचं पुण्य मिळत असतं. स्वामींचा आशीर्वाद, दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्यासोबत राहावा असं वाटत असेल तर या प्रभावी सेवा अवश्य करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. समोरील बेल आयकॉनही प्रेस करा. हाईप बटन दाबायलाही विसरू नका. धन्यवाद.